Pune शहराच्या दोन मुख्य भागांना जोडणारा आणि पुणे शहराच्या मध्यवर्ती असणारा सर्वात महत्त्वाचा पूल म्हणजे बाबा भिडे पूल आणि हाच बाबा भिडे पूल आता आज सकाळपासून पुन्हा वाहतुकीसाठी जो आहे तो सुरू करण्यात आलेला पाहायला मिळतोय. खरं तर दिवाळीनिमित्त जे असंख्य पुणेकर पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात खरेदीसाठी येत असतात आणि त्यामुळं गेल्या 2 दिवसापासून या सगळ्या भागांमध्ये मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळते आणि हाच बाबा भिडे पूल जो आहे तो शहराच्या दोन मुख्य भागांना जोडतो. मेट्रोच्या पदचारी मार्गाचं काम गेल्या एप्रिल महिन्यापासून या बाबा भिडे पुलाच्या वर सुरू आहे आणि त्यामुळं हा बाबा भिडे पूल बरोबर 18 एप्रिल रोजी 7 जूनपर्यंत पहिल्यांदा बंद करण्यात आला होता. त्यानंतर गणेशोत्सवाच्या काळात पुन्हा वाहतूक कोंडी होईल आणि गणेश विसर्जन मिरवणुकामुळं हा बाबा भिडे पूल जो आहे तो काही दिवसांसाठी सुरू केला, पण पुन्हा याच मेट्रोच्या कामासाठी हा भिडे पूल गेल्या एक महिन्यापासून प्रशासनाकडून बंद करण्यात आला होता. पण आता पुन्हा सणांनिमित्त शहरात होणारी वाहतूक कोंडी असेल किंवा पर्यायी मार्ग जो आहे या बाबा भिडे पुलाला तिथं सतत होणारी वाहतूक कोंडी, त्यामुळं हा पूल आज सकाळपासून पुन्हा वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे आणि प्रशासनाचा पुढील आदेश येईपर्यंत हा बाबा भिडे पूल वाहतुकीसाठी सुरू राहणार असल्याचं देखील प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. तर आता जी मध्यवर्ती भागात वाहतूक कोंडी होण्याचं मेन जे मुख्य कारण होतं तो म्हणजे हा बाबा भिडे पूल दुचाकी आणि चारचाकी वाहनांसाठी बंद करण्यात आला होता, पण आज सकाळपासून तो पूल जो आहे तो पुन्हा वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला आहे. अभिजित पोते, news18 Lokmat, Pune.